चला तर आता आपण पोचलो आहोत मॉलच्या खाली पार्किंगमध्ये. आता काय वरती गेल्यावर भेटू, नंतर खाली जाता जाता दाखवते तुम्हाला. तो आपला भाऊच आहे आणि बंटी पण आहे. <laughs> चला आता पोचलो, खाली पोचलो, आता वर जाऊ. पॅन्ट एक्सचेंज करायची आहे, थोडीशी चुकीची साईज दिली. आलो ना आता, ओके आहे का? गणपती दर्शनाला जायचं आहे, त्याच्या मुलं असा घातलाय. चला भेटू पुढं. तुम्हाला काय वाटतं हल्दीन मागल्यावर की नाही का वाटतं? <laughs> हल्दीन मागली मॅन, जाऊ दे त्याला. बंटी तुला पटेल ती घे. मध्ये आपल्याला वालगावचा दादा भेटलेला आहे. दादा गेला इकडं, दादा गेला तिकडे, येईल रिटर्न. थांबा. दादाला दाखवत राहिला तो, दादा काय आला नाही, दादा फोनवर बोलत राहिला. जाऊ दे चल. आता झाला आमचा, हे बघा असं झाला. पॅन्ट बघा कशी उडतोय, कसं पंजाबी झालाय तो आज. तुम्ही बघला नसलच त्याला, बघला असल पण.
सोनी कुडी, सोनी कुडी झालं, सोनी कुडी.
सोनी गोडी पंजाबी सॉन्ग. जय श्रीराम, हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया. चला घरी, घरी नाही सॉरी, लालबाग पुणा, लालबाग पुण्याला चाललो ना मी. अजून काही फिक्स नाही हो, अजून काही फिक्स नाही. हा लालबागला चाललो ना, दगडू दगडू शेटचा दर्शन घ्यावला. अजून काही फिक्स नाही आमचा, बघू आम्ही काय करायचं त्या.
नाही.
झाला मॉलमधून तर घरी चाललेलो आहोत. थोडीशी दुर्घटना झाली, ती वाचली. त्याच्या पुन्हा हायवेला लागलो होता, तर आम्ही चाललो पुण्याला. फायनल डिसिजन झाला पुण्याला जायचा. तर चला बाबा, पुढचा बघा काही दिसत नाही. बघा बघा बघा. तर आता कावाला उतरलो, काय करणार, जेवलो नाही काही नाही. हे खाऊन आलं न मनात असं ठेवलं ते साले. खोपोली नाव, खोपोली नाव ना बाईक. आता आम्ही चाललो, चला कावाला बघू काहीतरी. पहिले चालून टेस्ट करायला बघू टेस्ट कसे आहे. खावा घ्यावाचा तर नाही, नुसतंच पोट भरून टेस्ट बघू कधी आता का टेस्ट करायला. कुणाला चॉकलेट पाहिजे पैसे वाटते का?
कुठं आहे सोनापा?
चारशे रुपयाला.
चारशे रुपये भेटते.
चारशे रुपये
मी तर नाही घेणार. काहीतरी बॅग लागा ना. आमच्याकडे चेंज नाही. याच्या नावात जाते का नाही? आमच्याकडे चेंज नाही आहे पैसे. ताईस आमच्याकडे चेंज नाही आहे. तो बघ डायरेक्ट तोंड लावते, माईक तो तोंडात घाल. आवाज तुम्हाला समजते का?
ये बड़ी अच्छी बात कही आप.
मध्ये पण गणपती बाप्पा मांडल्यास खूप आनंद होतोय.
मांडलेत ना, आगमन आहे.
आगमन आज कसं आहे आगमन बघा मस्त.
आगमन आगमन आहेत, विराजमान आहेत.
हा हा, विराजमान आहेत, विराजमान आहेत. आईच्या वल्लभा भावे तुला काय काय आता ती आरती वरती करून आता आम्ही निघलेलो आहोत.
इकडे इकडे बघा, इकडे बघू शकता तुम्ही, कोक अंगावर ओढलेलं आहे, कोक अंगावर ओढलेला आहे, कोक अंगावर ओढलेला आहे.
आणि आता कायला बियाला ऑर्डर बिडर झाली आणि आम्ही गाडीत बसतच होतो तेवढ्यात बंटीनी शर्टावर वळलेला आहे. वाट लावली शर्टाची, सफेद शर्ट आणि कोक काला काला शर्ट सफेद.
इकडे बघा, हे ओढलेलं आहे.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
अरे सॉरी सॉरी, सफेद शर्ट काला कोक.
हे तरी नको, पेरी पेरी कोल्लाय.
मला तर घेतला गावाला तर घेतलाय, पण गावाचा कसा विचार पडलाय काहीच नाही ना गावाला आमच्याकडं काही याजन का विषय काय? आम्हाला डोका फिरला त्या बंटीच्या शर्टावर वल्ला कोक.
बस यार, टाक टाक, आकाडा आकाडा
मी चुकतंय तरी का ती ए क्वालिटी कशी आहे? क्वालिटी परिस्थितीनुसार खाता आम्ही. मध्ये बसलेलो आहोत, फुल ट्रॉफिक आहे. गेला एक दीड तास झाला ट्रॉफिक मध्ये बसलो. काय करणार काय आता निघलो आम्ही आता ट्रॉफिक मधून.
ये ना तुझे यश पाटील गाडी म्हणून बीएमडब्ल्यू घ्यायची
चला त्यांचे यावं पुण्यानच ना र, पुण्यांचे टोल वालोन नुसतं टोल घेताना रस्ता तर बोलायला नको कसं इथे नुसतं टोल घेऊन काय होणार आहे का? रस्ता करा ना चांगला रस्तो. आता फक्त पंधरा किलोमीटर आलेला आहे, पोहोचलो आता, पोहोचण्यात जमा आहे. पंधरा किलोमीटर म्हणजे काहीच नाही. तर पुण्यात आतमध्ये झालं बघा कंप्लीट पंधरा किलोमीटर. तांबरे दिसणं ब्लर झाला, राहून दे चल. ओके आता दाखवतो. चला भेटू पुढे, भेटू पुढे. आपल्याला टेन्शन नाही, दर्शन डायरेक्ट आपल्याला भेटणार आहे. चला टिकशी मजा घ्या तौशर, मजा घ्या. थांबा मी दाखवतो तुम्हाला.
कसला भारी आहे बघा.
याचा वेगळं आपला म्हणजे सामानाचे पैसे वेगळे घेतो.
हॅलो गाईज, आता पोहोचलेलो होतो आम्ही, म्हणजे पोहोचलो म्हणजे एक किलोमीटर आला. गाडी लांबच लावायला लागल. झोप आली अशी ना का रातभर जागरण आहे, रोज रातभर जागरण, काहीच मजा नाही. तुम्हाला दाखवायला पण नाही भेट. आणि इकडं गणपती आहेत ना, गणपती सगळं टॉप, बारीकचे बारीकच पण सगळं टॉप गणपती आहेत. नाद नाही. बघा ना, बघा कसला भारी आता
बघा
गाडी मार्केटमध्ये आणली आम्ही. काय माहिती काय विषय आहे, डायरेक्ट गणपती जवळ आलो. आम्हाला एवढं लांब नव्हते यावाचा, पण तरी आलो आम्ही.
नाही आता बाहेर
आम्ही इकडून गोरा दिसतंय असं वाटतंय म्हणा.
प्लीज, ये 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 अच्छा नहीं.
आम्ही डायरेक्ट बघा डायरेक्ट आलो इकडं, डायरेक्ट देवाजवळ आलो.
देवाचा
मूर्त्याच भारी आहेत ना र, मूर्ती चांदी पैसा पैसा बोलते.
ते मूर्ती चांदी आहे.
राजे गडावर पोहोचल्याच्या तोफा अजून झाल्या नाही. राजांना शब्द दिला या बाजीने, तोफा ऐकत नाही तोवर मृत्यूला पण भीक घालणार नाही.
सगळा भारी भारी आहे र,
स्वराज्य हसेल आमच्यावर.
सगळा भारी भारी आहे इथं.
बाजी, बाजी, राज पोचलं, राज पोचलं बाजी, राज पोचलं.
पब्लिक बघा कशी आहे.
आई जिंदाई, आमच्या शब्दाची लाज राखली. तुम्ही सगळे निघा, विशाळ दलाच्या रथाने निघा.
चला सगळं गणपती बघा, गणपती
रामदांनो, आजवर जमेल तशी तुमची सेवा केली. गोड मानून घ्या राजे, तुम्ही सुखरूप पोहोचलात, आम्ही धन्य झालो.
टॅलेंट दोस्तो, टॅलेंट एक टाटला टाटा होय रे.
और कोई चारा नहीं और इसके आगे
लावली इथं.
करंट लोकेशन पाठव.
आता इथून चाललो गणपतीच्या पाया पडायला. चला आता मस्त वास येतोय, जेवायला दिला तर जेवू आम्ही. चला पण आम्ही चालतो चालता चालू. इथं म्हणा गणपतीला आवडलं, बाकी पब्लिक बाबा गणपती म्हणजे इथं टॉप गणपती तर गणपती टॉप आहे तूच. आमचा नाद आहे का तिघच जण टॉप, तिघच टॉप,
तिकट आला तिकट. म्हणजे काय काय केलं?
तिघच टॉप हो आम्ही. आमचा नाद नाही करायचा. तवशर आता सिनेमॅटिक बघा, सिनेमॅटिक शिवाय मजा नाही ब्लॉगला, म्हणून सिनेमॅटिक जास्त माणूस कमी.
अरे लालबागचा राजा.
चला आपल्याला दर्शनाचा काही टेन्शन नाही, कारण की आपलं सनी भाऊ आहे तिकडं.
अरे तू बाटल्या पुरवतोय.
सनी भाऊ आहेत तर काही भिवाची गरज नाही आहे. आणि चला आता मगाशी आम्ही इथंच ट्रॉफिकमध्ये अटकलेलो, इशी गाडी घेतली आम्ही न पाठी गेलो, पाठी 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 आम्ही गेलो पाठी आपल्या. चला आता तुला कसं वाटतंय येऊन, कसं वाटतंय?
खूप खूप छान वाटतोय.
खूप छान वाटतंय तुला बंटी?
एक नंबर.
चालेल.
पहिल्यांदा आलोय, दर्शन घ्यायला आलोय.
हा एक्सपिरियन्स सांग तुझा. एक्सपिरियन्स आपली पोरं लाजतात म्हणून जास्त काही बोलू नाही शकत. इकडे इकडे जाऊ द्या, आता हळूहळू ट्रेन होतील. कला बघा, कला बघा. बाय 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 बाय, एक नंबर. मूर्ती आहे का फोटो आहे तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा. सांगलाव आता मी सांगते फोटो आहे. चला, मूर्ती विसर्जन झालेली आहे. आम्हाला वाटलं का मूर्ती आहे. चला चला चला, आपण ट्रॉफिक मध्ये फसलो होतो.
राजगडाच्या अस्तंतेकडे बोट दाखवून आम्ही सांगतो, त्या राजेश्वराच्या पायाची चाकरी करण्यासाठी आम्हाला महाराष्ट्रात जन्म आला.
इथे बघा, हीच जागा आहे ती. आणि हा गणपती आपण बघला
तो राजेश्वरच आमचा देव.
काय बघा ना तुम्ही, एवढ्या एवढ्या भारी भारी वस्तू आहेत. बघा गणपती कसला खतरनाक, बघा ना. चला चला पुढे जाऊ, चला. गर्दी स्टार्ट झालेली आहे आता, फुल गर्दी झाली. गोव्याला म्हणून गॉगल पाहिजे म्हणून गॉगल नाही घेत नाही. अहो बाबा युवा लालबागचा राजा. Wow, just looking just looking like a wow. Ganpati Bappa Morya. चला
Babu, statue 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 Babu statue. अरे बाबा बाबा, ओके बाबू, चला. थांब बाबू बाबू बाबू. वा वा.
बसलेलो आहोत आता. गणपती बाप्पा बघा, मोबाईल मध्ये आणला आपण तरी. गर्दी आहे, गर्दी बघा. चला आता आम्ही चाललो. आमचा कसा विषय, दर्शन आम्हाला वेगळं आहे. डायरेक्ट आम्ही V I P card, V I P आहो, व्ही I P entry आहे आम्हाला. चला डायरेक्ट देवाजवळ जाऊन भेटू. गणपती बाप्पाच्या जवळ पोहोचलेलो आहोत. तर आपल्या भावाला थांबलो आपण, भाऊ आहेत आपलं. येतोय तो कधीपासून टाइम झाला. येऊन दे येऊन दे, आपल्याला व्ही I P देतात. एवढी लाईन टाकून एवढी पब्लिक असून आपल्याला व्ही I P भाऊ भेटलेले आहेत दर्शनाला. दर्शनाला चला. गणपती बाप्पा समोर.
चालू आहे. घरी चाललो मस्त आहे की भावांनो. सनी दादा तुला चांगला नाम म्हणजे चांगला काही आता दर्शन बिर्शन झाला, आता चाललोत आम्ही मस्त आहे की. आता कुठं जायचं? आता घरी घरी जायचं. चालेल, घरी जाऊ. आमचा प्लॅन होता वेगळीकडे जायचा, कॅन्सल प्लॅन. दर्शन चांगला झाला. नमस्कार दादा, नमस्कार. पुण्यातील गुंजन. चला आता बघतो बोलतो दोनशे सबस्क्रायबर मध्ये कोण बघल ब्लॉग? आपल्या इथं तरी पैसे कमी नाही करत दादा. काय आहे हा?
दादाला पोरगी द्यावा लागेल.
दादा
पहिला सबस्क्राईब कर चॅनलला.
आताच नवीन नवीन स्टार्ट आहे, जमते का बघता थोडा थोडा तू? बाप्पा बाप्पा आहे तर शंभर टक्के शंभर टक्के. दादा दादानी असंच हातात हात ठेवावं. तर आता दर्शन झालं, बाय बाय गाईज. माझी चार्जिंग खपली अख्खी. आता चार्जिंग खपली ना, गाडीन गेल्या भेटू. चार्जिंगला लावू मोबाईल मस्त आहे की तवच, बाकी काही नाही भेटणार.
तेव्हा धमाका होईल.
आणि यो हात माझा लई हिलतोय निसता, त्याला कापा तुम्ही कापा डायरेक्ट. मोरा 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 मोरा. चला बाय बाय गाईज. गाईज फुल गर्दी आहे बाबा. आया चला चला चला. आया आया ए बाबा गर्दी ए बाबा ए बाबा आया आया ए बंटी ए ए बाबा बाबा मोबाईल स्विच ऑफ.
तो बंटी राहिला माग. चल येते चल. अरे घर पण घर पण ना उचली तुला काय उचलू तुला.
चला चला नको कांदेव नको. चला गाईज, तर आता गाडीत जाऊच भेटू पण डायरेक्ट इथं नाही.
अरे बंटी आणि मी
आता मोबाईल स्विच ऑफ. चला बाय बाय.
बघता मग असलो.
चला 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 चला. धन्यवाद धन्यवाद.
नाही ना
पॉवर बँक नाही भाई. चला चला चला. गणपती बाप्पा मोर. आवाज आवाज आहे, चला आवाज आहे. आम्ही आलो खोपोली, खोपोलीवर आहोत. तर आता एका मित्राच्या पाया पडून घरी जाऊ. आता वाजले बघा किती.
सार्थक संजय वायपर सर.
सार्थक भाष्याच्या इथं पाया पडायला जायचं आहे. तर तिथे जाऊ मस्त की दर्शन घेऊ, निघूच डायरेक्ट. कारण की कसं आहे, घरी पण गणपती आहे, जायचं आहे. आणि बारिश काय थांबत नाही.
रात्रीचे वाजले
दोन एवढ्या वाजलेत, तुम्ही बघा. चला तर आम्ही आता दर्शन घेऊ. कारण की तुम्हाला डायरेक्ट इथे येऊन का भेटलो, कारण की मोबाईल स्विच ऑफ. आणि मोबाईल स्विच ऑफ कसा तुम्हाला ब्लॉग दाखवायचा आहे म्हणून, कारण की व्हिडिओ काढायला लागतो. व्हिडिओ नाही काढल्या तर तुम्ही बघशील कसा, नंतर बघलाव नाही तर व्हिडिओ काढू काला, बरोबर आहे का? ओके बाय बाय, भेटू पुढं. जय श्रीराम. भेंडी हर हर महादेव. चला गणपती बाप्पा. पोहोचू आम्ही, फक्त चार किलोमीटर आलाय
जांभिवलीचा लालबागचा राजा.
जांभिवलीचा राजा.
त्या आता त्यांच्या घरी जाऊ आणि पोहोचू आणि मस्त आहे की खाऊ पण तिथे जाऊन थोडासा खाऊ.
त्या ते जिथे विराजमान आहेत.
भूक तर लागले.
मिसल पाव आहे बघ, मिसल
मिसल मिसल आहे. अहो, हिच्या पाव मारायला लागतात खिशात वाटतं. तर आता त्यांच्या गावाच्या इथे एंट्री केलेली आहे आम्ही आणि आता आम्ही जाताव. मी काय सांगताव, आता आम्ही त्यांच्या गावात जाताव. तुम्ही बघा गणपती जवळ पक्का खाताव, जाऊन खाताव. भेंडी भेंडी खाली आम्ही भेंडी.
भेंडीची फुला ना भेंडी व फुला.
हे भेंडीचा पिवला फुल फुल ग भेंडीचा पिवला फुल भेंडी भेंडीचा
फुल फुल ग भेंडीचा पिवला फुल, अरे गणपती राहायला आणतो मी डोल, असा काहीतरी आहे.
आ गणराया तू गणपती द्यावा करीन तुझी सेवा.
वा बुवा वा.
चला गाईज, तर आता आलो भांजा बाई, आम्ही नाही येणार असं होईल का? तर तिघाच जण गेलतो, तुला काय सांगतो. चला पोचलो. बाई बोलतो व्ह्यू भारी आहे. काय रे व्ह्यू आहे, व्ह्यू काय आहे?
हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
बघ यांच्या घरी गणपतीला आलो. चला चला, ओके ओके मध्ये झालेला आहे. तुला कसं वाटतंय तुमच्या गणपतीच्या आलो?
मला जाम भारी वाटते आमचे गणपती.
हा हा नको आता नको, आता नाही दाखव.
आमचे दहा दिवस असतात आमचे दोन दोन रुपये लागे घेतात.
दोन दोन रुपये लागे. अजून काय सांगशील मग?
बाकी काही नाही, आमचा देव आमचा देव.
तुमचा देव तुमचा देव नाही, मग आम्ही पाया पडलो आमचा देव नाही.
तुमचा देव.
बाप्पा त्याच्यावर लक्ष ठेव, तो फक्त तुला तुम त्यांचाच मानते, आम्ही सगळ्यांचा मानवतो. नाही इथे येऊन खावाचच होता मुद्दाम बोलता नको नको, त्यांना काय दिल्यावर खातील, मी पण खाईल बघा. चला चला खावाला आता. चला काही तर चांगलाच पावभाजी ताव मारून आम्ही आता निघलेलो आहोत. पोरा बोलतो खाणार नाही, चार चार पाव खाल्ले, चार चार पाव खाऊन पोरा निघलेलो. काही आता पावभाजी ताव मारून आम्ही निघलेलो आहोत सुसाट, कारण की काला दोन मिनिटं पण नाही बसलो तिथं, <laughs> डायरेक्ट पालालो. विराज बोलतो का त्याला भूक लागलेली आहे, त्यांनी चांगला का बोलतं मना भूक लागली, तुम्ही घालवतोच खावायला भेटेल बोलतो. तसं बोलतो एकट्याला खाऊन जमणार नाही, म्हणून त्याच्या पायी आम्ही पण दोन दोन पाव खाल्लं, त्याने चार खाल्लं, आम्ही दोन खाल्लं, आणि बंटीनी कधी खाल्लं, बंटी कधी दोन, हा दोन. सार्थक म्हणजे तुला समजून सांगतो, तू आमच्या इथं आला नाही, तुझा मला राग आला, आला म्हणजे आला, पुन्हा पुढच्या वर्षी बघतोय येतोस का बघू. चला बाय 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 बाय. चला गाईज, ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा, आणि असंच नवीन नवीन ब्लॉग येत राहतील. आणि ब्लॉग आवडला तर परत एकदा सांगते, लाईक कमेंट करा, सबस्क्राईब तर तुमची इच्छा असेल तर करा, बाकी काय बोलत नाही. चला bye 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 bye.